विधानसभा निवडणुकीत मंत्री दादा भुसे यांना कडवं आव्हान देणारे बंडूकाका बच्छाव यांनी विधानसभेत दादा भुसे यांच्या विरोधात निवडणूक लढवली असून ते भुसे यांचे कट्टर विरोधक मानले जात आहेत. आता हेच बंडूकाका भाजपाच्या गळ्याला लागले असल्याची जोरदार चर्चा शहरात रंगली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी मालेगावात मोठ्या राजकीय हालचाली सुरू झाल्या. नुकतेच काँग्रेसचे तुषारदादा शेवाळे आणि प्रसाद बापू हिरे यांना सोडून भाजपनं ताकद वाढवण्याची रणनीती आखली आहे. याच पार्श्वभूमीवर भाजपकडून आणखी एक मोठा मास्टर स्ट्रोक पाहायला मिळू शकतो. मालेगाव तालुक्यातील प्रभावी नेते आणि 12 बलुतेदार मित्रमंडळाचे संस्थापक बंडूकाका बच्छाव यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चेला जोरदार वेग आलाय. अलीकडेच त्यांनी भाजप कार्यालयात स्थानिक पदाधिकाऱ्यांची भेट घेतल्यानं या चर्चांना आणखीनच उधाण आलंय. सूत्रांच्या म्हणण्यानुसार लवकरच बंडूकाका अधिकृतपणे भाजपात दाखल होऊ शकतात. दरम्यान मनपा निवडणूक अगदी जवळ आल्या असताना जर भाजप शिवसेना युती झाली नाही तर प्रभाग क्रमांक 10 मधून सुनील आबा गायकवाड, देवा पाटील ही जोडी भाजपाकडून निवडणूक रिंगणात उतरण्याची दाट शक्यता आहे. बंडू काकांच्या प्रवेशानंतर मालेगावच्या राजकारणात नवे राजकीय समीकरणं निर्माण होतील. शिवसेनेला कडवं आव्हान निर्माण होईल आणि भाजपची रणनीती पूर्णपणे बदलू शकते. आगामी महापालिका, पंचायत समितीसह जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत मोठी चुरस निर्माण होण्याची शक्यताही वर्तवली जाते. त्यामुळे मालेगावच्या राजकारणात मोठी उलथापालथ निश्चित झाल्याचं दिसून येत आहे.
तुम्हा सगळ्या जबाबदार पदाधिकाऱ्यांच्या भेटीला मी आज आलो आणि सुदैवाने दुग्ध शर्करा योग की आपले जे अध्यक्ष आहेत, प्रदेश अध्यक्ष, प्रदेशाच्या बॉडीवर सन्माननीय दादा साहेबांचा आज वाढदिवस आहे. आज जास्त न बोलता म्हणून आपली सगळ्यांची सदिच्छा भेट घेण्याचा विषय होता. तुम्ही सगळेजण या ठिकाणी आले. सगळ्या कोपरे साहेबांना, सगळ्यांना गुप्ता.